तर कुठपर्यंत झालं ते होम मिनिस्टर सांगतील काय करायचं ते सांग या कायद्यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत काय त्रुटी आहेत काय अडचणीच्या गोष्टी आहेत ते आता ते डिपार्टमेंट पाहिलं नाश मी जी आहे ही चर्चा सुरू आहे त्याच्यानंतर बोलवतील ना बोलवणार नाही असं होणारच नाही तर अधिवेशन येते अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भात कदाचित काही नाशिकचे जे आमदार वगैरे आहेत ते प्रश्न विचारतील माहिती विचारतील परत काय आलं काय काय पण एक आहे की लोकप्रतिनिधींनासुद्धा उचित वेळेला या सगळ्यात सांभाळून घेतलं पाहिजे केवळ लोकप्रतिनिधी नाही जे साधू संत आहेत जे आखाडे आहेत त्यांचेसुद्धा काही अडचणी आहेत विशेषतः त्र्यंबकेश्वरचे जे आखाडे त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलवलं पाहिजे यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलवलं पाहिजे इकडच्या नंतर पोलीस आणि इतर ज्या काही ज्या संस्था आहेत तर त्यांचा सह तर सहभाग असणारच ह्या सगळ्यांना विचारून जे आहे जे आधी बेसिक अडचणी ज्या आहेत त्या अगोदर सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि मग जे आहेत मोठ्या मोठ्या गोष्टी जी कामं करायची आहेत मोठी ती करायला पाहिजे ते आवश्यक आहे काय काय बेसिक अडचणी आहेत गिरीश महाजनच नाशिकचे पालकमंत्री असतील अशा पद्धतीचं निर्णय झाल्याचं आणि रायगड दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आता काय मला तर काही कल्पना नाही आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होती चर्चा करून प्रश्न सोडवतील का आता हे ऐकतो की कुंभमेळाच्या निमित्तानं जे आहे त्यांचं काही आग्रह असं वर्तमानपत्रातून मी वाचलं ठीक आहे ना त्याचा त्यांचेसुद्धा बी जे जे पाच आहेत आमदार आणि नाशिक शहरामध्ये सगळी त्यांचे जास्त कुंभमेळा भरतो आहे तिथे पण तो प्रश्न जे आहे सामोप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सोड सोडवतील कुंभमेळ्याच्या बैठकीचा असं वाटेल बरंच आता मला त्याच्याबद्दल काही जास्त बोलायचं नाही परंतु जयंतराव पाटील जे, जे आहेत एका पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत आणि कुठली गोष्ट बोलत असताना आपण कसं तुलून मापून व्यवस्थित बोललं पाहिजे सुदैव म्हणतात ते पवारसाहेबांबरोबर आहेत आणि पवारसाहेबांकडून त्याने ते शिकलं पाहिजे की कि कुठे कितपत काय बोललं पाहिजे उगीच आपली आवाज करून देण्यात काय अर्थ आहे नाव सांगा काय करा काय माहिती असेल तर सांगा ना पण आपलं हवेत मान मारण्याचं काही कारण नाही आणि मी त्यांना जास्त कारण मी त्यांच्या पण प्रांताध्यक्षा असत असतात त्यांच्या अध्यक्ष खाली काम केलं नाही त्यामुळे जास्त मला काही बोलता येणार नाही पण ते येथील असं एक नाव प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला अजून त्या का कोण जो होता आरोपी त्यालाच पकडला नाही तर जो आरोपी तुम्हाला माहिती नाही पोलिसांना माहिती नाही त्याला राजकीय सपोर्ट होता हे म्हणण्याचं काय कारण आहे उगीच आपलं जे आहे प्रत्येक आरोपीच्या पाठीमागे राजकीय नेता आहे असं समजण्याचं काही कारण नाही आणि तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा म्हणजे तर अशा नेत्याला पण विचारता येईल माणूस कोण आहे मग तो पकडून देईल तुम्हाला पुण्यातल्या घटनेनंतर पुन्हा शक्ती कायद्याची चर्चा दिन आहे आज शिरवाडे वणीला देखील कार्यक्रम होतो आहे शिरवाडे वनीला कवितांचं गाव म्हणून घोषित केलं जाणार आहे असं आहे की आज आपल्या उर्फ कुसुमाग्र त्याचा जन्मदिवस आहे त्यांना आम्ही अनुभवपूर्वक नमस्कार करतो त्यांच्या स्मृतीला कारण त्यांनी नाशिक आणि आपल्या एकूणच महाराष्ट्राचं जे आहे साहित्य वैभव वाढवण्यासाठी फार मोठी कामगिरी केलेली आहे ज्ञानपीठ फार मोजक्या लोकांना मिळतं ते ज्ञानपीठसुद्धा जे आहे कुसुमाग्रजांना मिळालेलं आहे आणि अतिशय उत्तम प्रकारचे नाटकं त्यांनी लिहिली त्याचबरोबर उत्तम प्रकारच्या ज्या आहेत हे जे आहे कवितासुद्धा ज्या आहेत त्यांच्या आहेत गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी म्हटलेलं आहे त्या शणखला सुद्धा खून पडतील काय हा मातृभूमीसाठी सर्वस्वामी अर्पण करू अशा अनेक गोष्टी त्याच्यात लिहिल्या म्हणजे अतिशय वेरिषयुक्त देशभक्तीनं उत प्रोत भरलेलं अशा प्रकारची जी आहे ती ती कविता आहे ती माझी आवडती कविता आहे आणि ह्या त्यांच्या ह्या जन्मदिवसाच्या निमित्तानं सरकारनं सुद्धा ठरवलं त्या मराठी भाषा दिन म्हणून पाळायचा आणि त्याप्रमाणे सगळीकडे ज्यात कार्यक्रम होतात ते आनंदाची गोष्ट आहे जे ज्या गावातून शिरवाड कर शिरवाडे त्या गावात मंत्री महोदय पण गेलेले आहेत आणि कवितेचं गाव म्हणून जे आहे तो उपक्रम तिथे राबवला जाणार रा आहे तिथे असलेल्या ज्या या कवितेच्या संदर्भामध्ये जे जे काही करायला पाहिजे ते ते महाराष्ट्र सरकार करणार आहे ही जी सगळी मंडळी जी आहेत यांची पुन्हा पुन्हा आठवणी यावी त्यांचं साहित्य जे आहे ते लोकांच्या समोर सातत्यानं राहावं त्यापासून लोकांना इतरांनासुद्धा स्फूर्ती मिळावी हा सर्व त्याच्या पाठीमागचा निश्चितपणे उद्देश आहे तर या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं मी त्या सर्व महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या बाहेर असलेल्या सर्व मराठी जनांचं जे आहे अभिनंदन करतो मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं सर पुण्यामध्ये बस स्थानकामध्येच एका सव्वीस वर्ष तरुणीवर बलात्कार झाला अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेत आरोपी अजूनही पकडला गेलेला नाही आहे मी सुद्धा वर्तमानपत्रातून ही गोष्ट वाचली आहे आणि खरं हे धक्कादायक आहे हे सगळं अर्थात पोलीस त्याचा निश्चितपणे शोध घेतील आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवर आपला म्हणजे माझा तर पूर्ण विश्वास आहे निश्चितपणे जे आहे ते, ते जो अपने रहना है। सरकार जाहे, या प्रकरणाचा छडा लावतील आणि जो कोणी आरोपी असतील त्याला निश्चितपणे पकडल्याशिवाय आपले पोलीस राहणार नाही आणि सरकारसुद्धा जे आहे या सगळ्याच्या मते जे आहे फार काळजीपूर्वक निश्चितपणे ते आदेश देत आहेत आणि अर्थात ही गोष्ट जी आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने लांछनास्पद आहे कसं झालं काय झालं या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत आजूबाजू लोक होते की नाही होते आणि आम गुन्हेगार असेल तर तो सराईत गुन्हेगार असला पाहिजे तिथला कारण बाकीच्या ठिकाणी सुद्धा अनेक काही काही गोष्टी तिथे सापडलेल्या आहेत त्यामुळे जे आहे असं एकूण वाटतं की असो पूर्वी झालेलं आहे का ते होत होतं का नाही आणि ते धरत तर मग लोक गप्पा कसे बसले पोलीस गप्प कसे बसले हा सगळाच मोठा विचित्र प्रकार आहे आणि या सगळ्याचे जे आहे खोलवर चौकशी व्हायला पाहिजे अशी सगळ्यांचीच मागणी आहे